आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून नेरूर विभागामध्ये विकास कामांचा धडाका सुरूच. कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून नेरूर चौपाटी ते कांडरीवाडी कोठारी ब्राह्मण रस्ता खडीकरण डांबरीकरण करण्यासाठी 34 लाख रुपये, सरंबळ बागवाडी चर्मकार वस्ती खडीकरण डांबरीकरण करणे 16 लाख रुपये, कवठी गावकरवाडी येथे साकव बांधणे 45 लाख रुपये, कवठी अन्नशांतवाडी रस्ता 22 लाख रुपये, चेंदवण देऊळवाडी खडीकरण डांबरीकरण करणे ही कामे मंजूर झाली आहेत. या कामांचे भूमिपूजन त्याचबरोबर जलजीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत नेरूर गणेशवाडी नळपाणी योजना व नेरूर आदर्शनगर नळपाणी योजना या कामांची उद्घाटने आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते करण्यात आली. विकास कामांची मागणी पूर्ण केल्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार वैभव नाईक यांचे आभार मानले. यावेळी नेरूर येथे शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, विभाग प्रमुख शेखर गावडे, दीपक आंगणे, राजू गवंडे, अमित राणे, सरपंच भक्ती गाडी, उपसरपंच दत्ता म्हाडदळकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश गावडे, ग्रामपंचायत सदस्य निकिता सडवेलकर, ग्रामपंचायत सदस्य अरुणा चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य मंजुनाथ फडके, ग्रामपंचायत सदस्य संतोष कुडाळकर, ग्रामपंचायत सदस्य रोशनी नाईक, ग्रामपंचायत सदस्य सुचिता नेरुरकर, ग्रामपंचायत सदस्य समीर नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य माधवी गावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रसाद गावडे, माजी उपसरपंच पिंट्या गावडे, युवासेना उपतालुका प्रमुख विनय गावडे, विजय लाड, रामा कांबळी, बंटी मुळम, शरद मुळम, वामन गावडे, संतोष गावडे, गुरुनाथ मराठे, सदानंद गावडे, नितीन सडवेलकर, परेश जावकर, मुरारी गावडे. सरंबळ येथे शाखा प्रमुख श्याम करमलकर, उपशाखा प्रमुख संदीप पाटकर, युवासेना उपविभाग प्रमुख वैभव सरंबळकर, गटप्रमुख संतोष कदम, युवासेना शाखा प्रमुख निखिल गोसावी, माजी सरपंच उत्तम कदम, दीपेश कदम, मिलिंद हळदणकर, कौस्तुभ भोवर, मंगेश भोवर, रवींद्र भोवर, शांताराम सरंबळकर, शांती सरंबळकर, संजय सरंबळकर, सुधीर भोवर, बाळा भोवर, अरुण भोवर, विश्वनाथ करलकर, मनीष करलकर, रवींद्र करलकर, दत्ताराम करलकर, चंद्रकांत भोवर, रेखा भोवर, मंगेश भोवर, मोहन भोवर, दत्ताराम हळदणकर, अनंत हळदणकर, तानाजी साटम, पूजा साटम, सुभाष दांडकर आदी उपस्थित होते.
चेंदवण येथे माजी सरपंच उत्तरा धुरी, बाळ धुरी, शाखा प्रमुख किरण खोचरेकर, ग्रामपंचायत सदस्य गौतम चेंदवणकर, नाथा चेंदवणकर, स्वप्नील चेंदवणकर, मकरंद चेंदवणकर, रवी तोरसकर, मनीष चेंदवणकर, चंद्रकांत चेंदवणकर, लक्ष्मण चेंदवणकर, रेवती तोरसकर, विठ्ठल कांबळी, स्मित चेंदवणकर, गुणाजी परब, पूर्वा तेंडोलकर, निखिल चेंदवणकर, लाडोबा चेंदवणकर, मनीषा तेली, माधुरी तेंडोलकर. कवठी येथे सरपंच स्वाती करलकर, उपसरपंच ऋतुजा खडपकर, माजी सरपंच रुपेश वाडयेकर, ग्रामपंचायत सदस्य नंदकिशोर वाडयेकर, ममता वाडयेकर, उपविभाग प्रमुख मंगेश बांदेकर, माजी उपसरपंच अरुण परुळेकर, शाखा प्रमुख गोपाळ कवटकर, अमृता पारसेकर, दिलीप परुळेकर, रमेश परुळेकर, महादेव पावसकर, राजन खोबरेकर, रवींद्र गोडकर, सुरेश कवटकर, शरद कवटकर, संतोष वाडेकर, महेश वाडेकर, लहू वाडेकर, प्रशांत बांदेकर, अनिल चिंचकर, आनंद परुळेकर, दादा गुरव, एकनाथ बांदेकर, दीपक सांगवे, प्रवीण वाडेकर, रुपेश खडपकर, दामोदर करलकर, मधुकर खडपकर, सुहास परुळेकर, गणपत शिरगावकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. No.1 Nirdhar news, Kudal.